हॅलो, नमस्कार. मी निर्मला, तुमचं सर्वांचं nirmala lifestyle चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आहे मैत्रिणींनो. तर बघा, हे शिवलेले आहेत ब्लाऊज. तर दोन ब्लाऊज आहे. याच्यानंतरचा जो आहे तो लेसपासून तयार केलेला आहे, म्हणजे लेस वर्क आहे. आणि हा जो आहे हा बोटनेक ब्लाऊज आहे. आणि ह्या ब्लाऊजचं जे आहे मी स्टिचिंग दाखवलेली आहे nirmalaफॅशनमराठी चॅनलवरती. ज्यांनी नसेल बघितली त्यांनी नक्कीच जाऊन बघा कशा पद्धतीने आपण गळा घेतलेला आहे आणि गळ्याची डिझाईनही कशा पद्धतीने घेतलेली आहे. तुम्हाला तिथे जाऊन नक्कीच बघायला भेटेल, तर एकदा नक्कीच बघा. बोटनेक ब्लाऊज आहे आणि फ्रंट पार्टनी हुका टाकलेल्या आहेत ह्या ब्लाऊजला. आणि ह्या लेसची जी आपण लेस टाकलेली आहे हिचा लुक अतिशय छान असा दिसतो आणि खूप सुंदरही वाटतो. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अशा पद्धतीने हा गळा घेतलेला आहे आणि नॉड आपण जी वापरलेली आहे म्हणजे फुलं लटकन नाही टाकलेले, तर आपण जे ब्लाऊज पीसचे जे कपडा आहे त्याच्यातच लटकन टाकलेले आहेत. त्याच्यानंतर हीच लेस म्हटलं चला आपण बाहीला पण टाकू, तर मी बाहीला पण टाकलेली आहे. त्याने त्याचा लुक आणखीनच छान आलेला आहे. तर फ्रंट पार्टने मी असा जो आहे पुढून हुका टाकलेल्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही आणखीन वाटलं तर गळाही खाली घेऊ शकता, काही अडचण नाही. तर आपण हा अशा पद्धतीने हा एक ब्लाऊज मी तुम्हाला दाखवला. त्याच्यानंतर याच कस्टमरचा दुसराही एक ब्लाऊज आहे जो लेस वर्क आहे आणि प्रिन्स कट आहे. तर आपल्या चॅनलवरती nirmalaफॅशनमराठी चॅनलवरती ज्यांना ब्लाऊजचे पॅटर्न घ्यायचे असतील तिथं जाऊन तुम्ही मला व्हॉट्सअप करा आणि पेपर पॅटर्न घ्यायचे असतील तर नक्कीच त्या नंबरवरती मला व्हॉट्सअप करा, तुम्हाला त्याची प्राईज वगैरे काय आहे ते मिळून जाईल. इथं तुम्ही पाहू शकता मी इथं लेसची जी आहे डिझाईन बनवलेली आहे. तर तुम्हाला दोन्ही गळ्यांपैकी कोणता गळा आवडला मला कमेंटमध्ये सांगा. आणि पानगळा आहे, पानगळ्यालाच आपण अशा पद्धतीने नॉड वगैरे टाकायची नव्हती म्हणून आपण इथं अशा पद्धतीने ते घेतलेलं होतं. तर मी आज आहे ना एकदमच साड्या ज्या आहेत ना फॉलसाठी काढल्या, कारण की एक एक दोन दोन साडी पण आहे ना पिको फॉल करायला खूप टाइमपास होतो. त्याच्यापेक्षा म्हटलं आज जेवढ्या पण म्हणजे होत्या साड्या, जेवढ्या पण अर्जंट होत्या किंवा 2 दिवसांनी द्यायच्या होत्या किंवा 3 दिवसांनी द्यायच्या होत्या, अशा ज्या साड्या होत्या त्या मी एकदमच एका दिवसामध्ये ना आज लावण्यासाठी काढल्या.
तर त्याच्यापैकी मी ना काही साड्यांना बघा फॉल लावून घेतलेला आहे. आता बऱ्याच ताईंचे जे आहे ना कमेंट पण येतात, ताई तुम्ही फॉल कसा लावता? तर मी याच्या आधी फॉलची जी काय किंमत सांगितलेली आहे बघा, एक व्हिडिओ तयार केलेला आहे मी पिको फॉलची शिलाई किती घेते, त्याच्यामध्ये फॉल कसा लावायचा ना ते पण सांगितलेलं आहे, म्हणजे मी कसा लावते ते सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने मी एकदमच इथं बघा 4-5 साड्या ज्या आहेत ना फॉल लावून ठेवलेल्या आहेत आणि यांना हातशिलाई करायची आहे. तर चला व्हिडिओ संपवते, धन्यवाद.